नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. नवरात्री विड्याचे दहा उपाय अमलात आणा. नंबर एक, नवरात्रीला एका विड्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून दुर्गा देवीला अर्पित करा. हा उपाय धन आगमन सोपं करण्यात सर्वात अचूक आहे. नंबर दोन, नवरात्रीत मंगळवारी एक संपूर्ण पान घेऊन त्यावर लवंग आणि वेलची ठेवा. हाच विडा तयार करा. हनुमान मंदिरात जाऊन हा विडा अर्पित करा. कर्जापासून मुक्तीसाठी हा सर्वात अचूक उपाय आहे. नंबर तीन, विड्याच्या पानावर दोन लवंगा ठेवून दोन्ही हाताने पाण्यात प्रवाहित करावे. अपुरी इच्छा पूर्ण होईल. नंबर चार, विड्याच्या पानाच्या गुळगुळीत बाजूला शेंदुराने श्रीराम लिहा आणि नवरात्रीमध्ये येणाऱ्या मंगळवारी हनुमानाला अर्पित करा. हे पान हनुमानाच्या पायाशी ठेवू नये, कारण हनुमान प्रभू श्रीरामाचे भक्त आहे. म्हणून पान केवळ त्यांच्या समोर ठेवावं किंवा आशीर्वाद मुद्रा असलेल्या हातावर चिकटवावं. या उपायाने जीवनात सुखशांती आणि समृद्धी येईल. नंबर पाच, जर इच्छित प्रगती होण्यात अडथळे निर्माण होत असेल तर एका पानावर दोन्ही बाजूला मोहरीचे तेल लावून हे पान नवरात्रीत दुर्गा देवीला अर्पित करावे. नंतर हे पान स्वतःजवळ ठेवून झोपावे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून विड्याचं पान एखाद्या दुर्गादेवीच्या मंदिराच्या मागील बाजूला ठेवून द्यावं. हे पान फेकू नये. हा उपायाने प्रगतीचा रस्ता मोकळा होईल. नंबर सहा, व्यवसायात मंदी जाणवत असल्यास नवरात्रीत नऊ दिवस नियमाने एका निर्धारित वेळेवर विड्याचं पान दुर्गादेवी मंदिरात जाऊन अर्पित करावं. यासाठी एक निश्चित वेळ निर्धारित करून घ्या. नंबर सात, आपली आकर्षण शक्ती आणि प्रभाव वाढवण्यासाठी नऊ दिवस सकाळी चार ते सहा या दरम्यान देवी भुवनेश्वरी आणि सौभाग्य सुंदर देवीचं ध्यान करून विड्याच्या पानांचे मूळ घासून त्याने तिलक करावं. अशाने आपल्या गोष्टीचं महत्त्व वाढेल, तसेच सुंदरता आणि आकर्षण देखील वाढेल. नंबर आठ, दारिद्र्य आणि आर्थिक समस्यांना सामोरं जात असल्यास नवरात्रीच्या सुरुवातीच्या पाच दिवस एका विड्याच्या पानावर ह्रीम लिहून दुर्गा देवीला अर्पित करा आणि महानवमीनंतर ते पाच विड्याचे पानं पैसे ठेवत असलेल्या जागेवर ठेवा. हा उपाय निश्चित आपल्या आर्थिक समृद्धी सुदृढ करेल. नंबर नऊ, घरात सकारात्मक ऊर्जेचा वास असल्यास घरातील शांती प्रभावित होते. तर नवरात्रीत नऊ दिवस विड्याच्या पानावर केशर ठेवून दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावली पाठ करा. याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. नवरात्रीपासून घरातून निघताना दुर्गा चालिसा पाठ करा. दर मंगळवार आणि रविवार कुटुंबाच्या सदस्यांसोबत विड्याचं सेवन करा. नंबर दहा, संतान प्राप्तीची इच्छा असल्यास नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद माता देवीला नऊ विडे अर्पित करा आणि नऊ संतान असलेल्या सवाष्णींना सौभाग्याच्या वस्तू भेट करा.
पैशांसंबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी नवरात्रीत आणखी हे उपाय करू शकता. नंबर एक, स्वच्छता राखा. नवरात्रीच्या नऊ दिवसात स्वच्छतेकडे लक्ष द्यावे. एक लक्षात घ्या, लक्ष्मी तिथेच नांदते जिथे स्वच्छता असते. त्यामुळे या दिवसात घर स्वच्छ ठेवावे. नंबर दोन, मंत्र. देवीची उपासना करत असाल तर दुर्गेचे मंत्र जपावेत. यामुळे आंतरिक शांती तर मिळेलच, शिवाय तिचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. नंबर तीन, स्वस्तिक चिन्ह. वारंवार पैशासंबंधित अडचणी जाणवत असतील तर या दिवसात मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह काढावे. हे शुभ चिन्ह आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि नकारात्मकतेला स्थान मिळणार नाही. नंबर चार, रांगोळी. शास्त्रानुसार दररोज दारात रांगोळी काढणे शुभ मानले जाते. वेळ नसल्याने दररोज काढणे शक्य होत नाही, पण या दिवसात आवर्जून वेळात वेळ काढून रांगोळी काढावी. हे शुभ परिणाम देणारे आहे. नंबर पाच, लक्ष्मी देवीची मूर्ती. नवरात्रीत लक्ष्मी देवीची मूर्ती घरी आणणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे पैशांच्या अडचणी कमी होतात. नंबर सहा, मुलींची पूजा करावी. नवरात्रीच्या नऊ दिवसात मुलींची पूजा अवश्य करावी. त्यांना घरी बोलावून भेटवस्तू द्यावी. यामुळे समाजात तुमचा मान सन्मान वाढतो. नंबर सात, काळे कपडे घालू नयेत. या दिवसात काळे कपडे घालू नयेत. तसेच अस्वच्छ आणि घाणेरडापणा टाळावा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.